रात्री पोर्तुगीजांच्या फौजा फोंड्याच्या किल्ल्यापाशी पोहोचल्या. किल्ल्यातील त्या मुठभर मराठ्यांना आणि बाहेरच्या फिरंग्यांनाही गारठून टाकले होते. मध्यरात्र उलटून गेली तरी पोर्तुगीजांच्या बंदुकीतून गोळ्या काही उडाल्या नव्हत्या. मात्र त्याआधीच आभाळातून ढग गळू लागले. उधळलेली घोडी दौडत दौडत समोरून धावत यावीत तसा धोधो कोसळणारा पाऊस जोर धरू लागला. त्याने ताडांना, माडांना आणि उभ्या फिरंगी लष्करालाही अक्षरशः झोडपून काढले. एकदा तटबंदीजवळ पोहोचल्यावर माघार घेण्यातही शहाणपण नव्हते. उभ्या पावसात व्हाईसरॉयचा डगला भिंजून चिम्म झाला होता. त्याच्यावर छत्री धरण्याचा प्रयत्न करणाऱ्या खिदमतगारांनाही त्याने दूर पिटाळले होते. कोसळल्या पावसाचा आणि किर्र अंधाराचा व्हाईसरॉयने फायदा उठवला. त्याने तोफा वाहणाऱ्या बैलांची तोंडे वळवली. रात्रीच्याच त्या तीन अजस्त्र तोफा किल्ल्यासमोरच्या उंच टेकडीवर चढवल्या. ती दरड चढताना बैल चिखलात कोसळले. काही बैलांचे पाय मोडले. सैनिकांची तर दमछाक झाली. परंतु कशाचीही पर्वा न करता पेटलेल्या कॉन्ट ऑल्वेरने मोक्याच्या जागेवर तोफा चढवल्या. ही जागा अशी अचूक होती की तेथून सरळ किल्ल्यावर मारा करणे शक्य होते. दबक्या आवाजात व्हाईसरॉय आपल्या सहकाऱ्यांना बोलला, झोपेच्या गुंगीत दिसतात मराठे, चला त्यांना तसेच आपण गाठू. अर्ध्या रात्रीच फिरंग्यांच्या तोफा धडामधूड वाजू लागल्या. तसा फिरंगी लष्करात जल्लोष उडाला. काही क्षण समोरच्या किल्ल्याची भिंत थरारली. थोड्याच वेळात समोरच्या बुरुजांवरूनही मराठे प्रत्युत्तर देऊ लागले. तोफांना तोफा आणि गोळ्यांना गोळा भिडला. पावसाच्या टिपेरगाईत आगीचा खेळ सुरू झाला. तोफांतून उसळणारी, जिबल्या टाकणारी आग, त्याच्या भोवतीचा ठिणग्यांचा साच, लाल मातीचे लगदे आणि त्यातच खाली कोसळणारे जलबिंदू, हे सारे दृश्य खूपच और होते. मात्र दुसरी रात्र मराठ्यांसाठी इतकी भाग्यशाली नव्हती. फिरंगी तोफांचा तडाखा खूपच जहरीला होता. त्यांनी मराठ्यांच्या बुरुजांवरच्या तोफा निकामी केल्याच, पण मराठ्यांवर अधिक दुर्दैव ओढवले. बुरुजाचा वरचा भाग पावसाने भारला, भिंत खचली आणि एक प्रचंड तोफ जागेवरून खाली गडगडली. डोंगरावरून गोलटत येणाऱ्या शिळेसारखी ती तटावरून खाली धाडकन कोसळली. त्यातच किल्ल्यावरील मराठ्यांची एक चौकीवाजा गडी खाली ढासळली. पोर्तुगीजांच्या तंबूत उत्साहाचे वातावरण पसरले. परंतु तटबंदीची भिंत आरूनही मराठे मागे सरणात, किल्ला पडेना. व्हाईसरॉय खूप नाउमेद झाला. कालपासून त्याचा डगला पावसात तीन वेळा भिजला होता आणि अंगावरचा वाळला होता. फोंड्याच्या किल्ल्यावर अखंड तीन दिवस एकसारखी गोळागोळी सुरू होती, परंतु किल्ल्याचे दरवाजे उघडत नव्हते. त्यामुळे चिडलेल्या कोट साहेबाने दुलबा नायकाची गचोरी पकडली. त्याला हिसका देत विचारले, बोल, किल्ल्यात मराठे आहेत तरी किती? पुन्हा एकदा कॉन्ट दी अल्वेरोने हिंमत बांधली. अंधारामधून त्याने टेकडीवरच्या तोफा पुन्हा खाली उतरवल्या. किल्ल्याच्या अगदी समोरून बुरुज डागायला सुरुवात केली. त्यामुळे समोरच्या माचीवरच्या अर्धवर्तुळाकार बुरुजाला भगदाड पडली.
काउंट साहेबांनी अंदाज घेण्यासाठी मुद्दाम बराच वेळ मारा बंद ठेवला. आपले गंधक चिखलाने डागाळलेले हात डगल्याला पुसत तो बराच वेळ तिथेच खडा होता. पण आतून काहीच हालचाल दिसेना. तसे पोर्तुगीजांना अवसान चढले. ते आनंदाने नाचू लागले. किल्ल्याच्या तटाला लागूनच एक भला दांडका खंदक होता. पोर्तुगीजांचे कामासाठी पुढे सरसावले. त्यांनी खंदकांमध्ये दगडगोटी, केर कचरा आणि माती मुरुम टाकून खंदक बुजवायला सुरुवात केली. बघता बघता खंदकातूनही वाट तयार झाली. चेव आलेले फिरंगी पुढे सरसावले तर यातून काही प्रतिसाद दिसेना. तसे ते तटाच्या आत उड्या ठोकण्यासाठी ते शिड्यांवरून माकडासारखे सरसरवर चढू लागले. इतक्यात आतून हर हर महादेव ची जोरदार डरकाळी ऐकू आली. आपल्या हातातील दुधारी तलवार हवेत नाचवत आत लपलेल्या येसाजी कंकाने डहाण्या वाघासारखी पुढे धाव घेतली. म्हाताऱ्या येसाजींच्या अंगात कमालीचे बळ प्राप्त झाले होते. येसाजींनी शिड्या चढू पाहणाऱ्या फिरंग्यांना सपासप कापून काढायला सुरुवात केली. त्यांचा तरणाबांड पोर कृष्णाजी तटावरच्या शिड्या मागे फेकू लागला. तसेच भयंकर घाबरलेले फिरंगी बाजूच्या खंदकांमध्ये कोसळू लागले, उड्या घेऊ लागले. किल्ल्याच्या पोटात सहाशे मराठे नंग्या तलवारी घेऊन उभे ठाकले होते. बाहेरच्या झाडाझुडपात दडलेल्या दोनशे मराठ्यांचे हात लढाईसाठी नुसते शिवशिवत होते. आतून आणि बाहेरून जोरकस मारा सुरू झाला. फोंड्याचा किल्ला हस्तगत करण्यासाठी पोर्तुगीजांनी जंग जंग पछाडले. सलग पाच दिवस तोफांची सरबत्ती झाली. गडाला तीन भगदाडे पडली, परंतु मराठे काही पोर्तुगीजांना आत सरकू देईनात. त्यातच झिरझिर पावसाची पिरपिर थांबली नव्हती. खूप मोठ्याने कोसळूनही तो लढाईतही थांबत नव्हता. फिरंग्यांना दिलासा देत नव्हता. पावसाच्या चिकचिकीने आणि मराठ्यांच्या कडव्या प्रतिकाराने व्हॉइसरॉयला अगदी मेटाकुटीला आणले होते. एके दिवशी सात आठ फिरंग्यांचे एक भरदार टोळके सपासप तलवारी चालवत एका भगदाडातून आत घुसले. त्यांच्या घुसखोरीच्या तडाख्यापुढे समोरचे मराठा पथक दुबळे पडले. ते दृश्य पलीकडच्या तटावर उभ्या ठाकलेल्या कृष्णाजी कंकाने पाहिले. मात्र त्यांच्या अंगातले रक्त पेटले. त्यात बेहोशीत त्यांनी भिंतीवरून खाली उडी ठोकली. तेव्हा अचानक त्यांचा पाय मुरगळून तेथून असंख्य वेदना कळावल्या. पण अंगात ठासून भरलेले युद्धज्वर त्यांना स्वस्थ बसू देईना. मुरगळलेला पाय ओढत ते तसेच तरसासारखे पुढे झेपावले. फिरंग्यांच्या गर्दीत घुसून दांडपट्ट्यासारखी आपली तलवार गरगर फिरवू लागली. लढून लढून तोंडाला फेस उठला तरी ते बहादर मागे हटेना. त्यांच्या पाठीवर आणि पोटावर फिरंगी शस्त्रांचे घाव पडू लागले. तसा कृष्णाजींच्या सर्वांगातून रक्तांच्या चिळकांड्या उडू लागल्या. त्यांनी दहा बारा फिरंगी लोळावले, परंतु भगदाडातून आत धावणारी फिरंगी सैनिकांची माळ काय संपत नव्हती. कृष्णाजींवर पडलेली ती झडप येसाजी बाबांनी पाहिली. तसे ते ओरडले आणि पुढे आले. ते फिरंग्यांचा वचपा काढण्यासाठी जीवावर उदार होऊन पुढे सरकले.
तेव्हा शंभरभर मराठ्यांचे एक पथकही त्या बापलेकांच्या मदतीला धावले. जोरदार दुश्मचक्री माजली. मराठ्यांच्या तडाख्याने गांगरलेले फिरंगी तेथून काढता पाय घेऊ लागले. येसाजी मामा आणि त्यांच्या बहादर साथीदारांनी फिरंग्यांना मारत झोडत तडाखे देत खंदकाबाहेर पळवून लावले. असंख्य जखमांनी घायाळ झालेले कृष्णाजी खाली कोसळले होते. सर्वांगात रक्ताचे उमाळे फुटल्याने त्यांचा अंगरखा भिजून चिंब झाला होता. मराठ्यांनी पालखी आणली. बेहोश कृष्णाजींना मागच्या डेऱ्याकडे पळव अनेक वैद्य त्यांच्या अंग औषधांचा लेप लावत होते. परंतु घाव वर्मी लागलेले, अंगातून झिरपणारे रक्त काही केल्या थांबत नव्हते. आपल्या पोराची ती अवस्था पाहून येसाजींचे काळीज तुटत होते. ते पालखीत ओनवे होऊन आपल्या पुत्राच्या मुखावरून मायाचे बोट फिरवत होते. धीर देण्याचा प्रयत्न करत होते. मात्र मगाच्या त्या दुष्मचक्रीत येसाजींची पोटरी तुटली होती. त्यातून भळभळणारे रक्त सेवकांनी पाहिले, पण त्यांना त्याची जाणीव नव्हती. सेवकांनी त्यांचाही पाय बांधला. दुसरा दिवस उजाडला. सकाळी रणमैदान थोडे ढिले होते. शेपटी भाजलेल्या कोल्ह्यासारख्या व्हॉइसरॉय कोटसाहेब अपमानाने जागच्या जागी थैते नाचत होता. आज निकराची झुंज देऊन किल्ला जमीनदोस्त करायचा त्याने याचा चंगच बांधला होता. त्यासाठी तटाबाहेर पोर्तुगीजांनी अनेक उंच शिड्या गोळा केल्या होत्या. कमरेला दोरसमार बांधून फिरंगी फौज सज्ज झाली होती. पुढच्या बहादुरीच्या निर्धाराने ते टकरेच्या मेंढ्यासारखे जागेवरच थैते नाचत होते. तितक्यात नदीकडेच्या अंगाला नारळी पोकळीच्या उंच बागांतून तुफान घुसल्यासारखे झाले. तिकडून हर हर महादेव, shivaji maharaj की जय अशा जोरकस गर्जनांचे आवाज उमटू लागले. त्याचबरोबर किल्ल्यावरच्या मराठा पथकात आणि तटाखाली उभ्या ठाकलेल्या फिरंगाच्या फौजीत एकच हलकल्लोळ माजला. आले आले संभाजीराजे आले, राजे आले. आता त्या तलवारी झेंड्यासारख्या हवेत उंचाव मराठे ओरडू लागले. बघता बघता शंभूराजांची फौज किल्ल्याजवळ भिडली. त्या केवळ वार्तेने फिरंग्यांनी हपकी खाल्ली. चला पुढे व्हा, व्हॉइसरॉय कोटसाहेब जोराने ओरडू लागला. परंतु फिरंगी फौजांची अवस्था पाहून भिजून गरटलेल्या शेळ्या मेंढ्यांसारखी झाली होती. शंभूराजांच्या आगमनाने प्रत्येक मराठी सैनिकांच्या अंगाअंगात वादळाचा चेव आला होता. त्यातच राजांचा घोडा किल्ल्याच्या दरवाजापाशी येऊन पोचला. त्यांनी बेडरपणे तटाभोवती आपला पांढरा शुभ्र अश्व नाचवला. थोड्याच वेळात शंभूराजांनी लढाईचा अंदाज घेतला. त्यांनी आपल्या सोबत आणलेल्या आठशे घोडेस्वारांपैकी सहाशे घोडेस्वार किल्ल्याच्या चारी बाजूंना पेरले. कोट साहेबांनी अट्टाहासाने आपल्या सैनिकांना बंदुका चालवायला भाग पाडले. परंतु रणमदाने धुंद झालेली मराठ्यांची घोडी फिरंग्यांच्या बंदुकांना दाद देईना. मराठ्यांचा वाढता जोर पाहून एक फिरंगी कॅप्टन व्हॉइसरॉयच्या कानाशी लागला, सर झटकन माघारी फिरू, नाहीतर आपल्या पाठीवरच्या नदीमध्ये संभाजीची घोडी उतरली मग मधल्यामध्ये आपण चिरडून मरू.
व्हायसरॉयने हिंमत हरली नव्हती, पण त्याचे सर्व सैनिक मनाने खचलेले, त्याचे दैव फिरलेले. डोळ्यातले अश्रू आवरत आपल्या दाटून आलेल्या कंठाने त्याने माघारीचा हुकूम सोडला. त्याचबरोबर गेले दहा दिवस पावसाच्या माऱ्या आणि मराठ्यांच्या जोराने जर्जर झालेले फिरंगी जीव घेऊन पाठीमागे धावू लागले. फिरंग्यांची उरली सुरली फौज कशीबशी दुसऱ्या दिवशी दुर्भाटच्या खाडीजवळ पोहोचली. समोरच्या टेकडीवर मराठ्यांचे एक पथक दबा धरून बसले होते. अपमानित कोटसाहेबाला पुन्हा एकदा वीरश्रीचा झटका आला. टेकडीवरच्या मराठी पथकाचा खात्मा करा असा हुकूम त्याने आपल्या सैनिकांना दिला. तेव्हा शिकस्त खाल्ल्याचा बहाणा करीत मराठा पथक माघारी वळले. त्यांनी फिरंग्यांच्या हल्ल्याला टप्प्यात येऊ दिले आणि पुन्हा एकदा पुढे धाव घेतली. फिरंगी बंदुकींचा मारा करू लागले. थोड्या वेळात घोड्यांच्या टापांखाली फिरंगी चिरडले जाऊ लागले. एका मराठ्याने पुढे धाव घेऊन आपल्या धारदार जमदाड्याचा घाव कोट साहेबांवर घातला. तेव्हा जमदाड्याचे तीक्ष्ण तिखट पाते साहेबाच्या चामडी कोटावरून खाली सटकले. मात्र ते तीक्ष्ण टोक साहेबाच्या बरगडीत घुसलेच. दोन वेळा व्हायसरॉय केवळ नशिबानेच वाचला. उरलेल्या शे सव्वाशे फिरंग्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी मांडवी नदीच्या पात्रात उड्या ठोकल्या. अनेक पोहणारेही भीतीने गाळात रुतले, चिखलात लडबडलेले. अगदी शेवटच्या क्षणी उरल्या सुरल्या सैनिकांना कोट साहेबांनी अक्षरशः काठीने झोडपले. त्यांना माघारी रणामध्ये लोटण्याचा व्यर्थ प्रयत्न करून पाहिला.